जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेळीपालन हे सध्या आपली कात टाकत आहे. म्हणजे काय, तर जुन्या काळात शेळीपालनाला म्हणावी तशी प्रतिष्ठा नव्हती, ती आज प्राप्त होत आहे. शेळीपालन हा एक प्रतिष्ठित व्यवसाय होत आहे. बरेच तरुण उद्योजक या व्यवसायात येऊ इच्छित आहेत किंवा येत आहेत आणि याचं मुख्य कारण म्हणजे सध्या शेळीपालनातला मिळालेलं एक वलय आणि याचं श्रेय बऱ्यापैकी हे सध्या बीटल या प्रजातीला जात आहे. बीटल ही प्रजात जशी आपली महाराष्ट्रात आली त्यापासून शेळीपालनाला एक वेगळं वलय प्राप्त करून देत आहे. आणि आज जो आपण व्हिडिओ पाहणार आहोत हा त्याच बीटल संबंधित एक स्नेहसंमेलन आहे. बीटल शेळीपालन करणाऱ्या सर्व शेळीपालकांनी एकत्र येऊन एक चर्चासत्र आयोजन केलेलं आहे आणि ते चर्चासत्र कशा पद्धतीने पार पडलं, कोणकोण तिथे व्यक्ती आले होते, पाहुण्यांनी आपले काय मत व्यक्त केले, हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे माझी आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुका तेथील नंदूर या गावी श्री परमेश्वर येडगे यांनी आपल्या येडगे goat farm येथे या स्नेहसंमेलनाचं आयोजन केलेलं होतं. या स्नेहसंमेलनामध्ये बीटल शेळीपालन करणारे बहुतांशी मान्यवर उपस्थित होते. त्यातील बऱ्याच मान्यवरांनी या चर्चासत्रामध्ये भाग घेऊन आपले अनमोल असे मार्गदर्शन केले. वेळेच्या मर्यादेमुळे आपण सर्व मान्यवरांचे मनोगत व चर्चा या व्हिडिओमध्ये दाखवू शकत नसलो तरी आपल्या येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये त्या सर्व मान्यवरांची मनोगत व चर्चा आपल्याला तपशीलवार बघायला मिळेल याची मी ग्वाही देत आहे आणि आपल्याला विनंती करत आहे की हा व्हिडिओ तसेच आपले येणारे या स्नेहसंमेलनाशी संबंधित सर्व व्हिडिओ आपण आवर्जून पाहावे. धन्यवाद.
नमस्कार. आज महाराष्ट्रातील तमाम बीटल शेळी पालकांचे स्नेहसंमेलन आयोजित केलेलं आहे. तरी या पाठीमागचा मुख्य उद्देश हा बीटल शेळीचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार महाराष्ट्रात व्हावा आणि त्यातून बीटल शेळी पालकांसाठी एक चांगल्या अशा रोजगाराची संधी उपलब्ध होऊन जास्तीत जास्त तरुण शेळी पालनात यावेत, हा या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. तरी आजचा कार्यक्रम आपण श्री परमेश्वर येडगे यांच्या येडगे गोट फार्मवर आयोजित केलेला आहे. तरी कार्यक्रमाचं ठिकाण आणि पत्ता येडगे साहेबांनी सांगावी विनंती करतो.
नमस्कार, मी परमेश्वर येडगे, चव्हाणवस्ती, गाव नंदूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. आपल्या इथं आज शेळीपालका स्नेह संमेलन चर्चासत्र हा कार्यक्रम ठेवलाय आणि सर्व शेळीपालकांना आल्याबद्दल मी धन्यवाद.
या ठिकाणी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभरातून शेळीपालक आलेले आहेत. नाशिक, बीड, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, म्हणजे बरेच ठिकाणी आता कुठलं नाव एका दुसरं राहून जायचं, संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत. सोबतच कर्नाटकमधून सुद्धा काही शेळी पालक आलेले आहेत. तर असा हा महाराष्ट्रातला एक खूप सुंदर असा उपक्रम शेळी पालनासंदर्भात श्री येडगे साहेब यांनी हाती घेतलेला आहे आणि बऱ्याच काही घडामोडी आता घडणार आहेत. तर आपण त्यासाठी सर्व शेळी पालकांच्या इथं आलेल्या तुम्ही बघू शकता पाठीमागं, त्यांचं स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम आता आपण चालू करत आहोत.
धन्यवाद.
कृषी अधिकारी सौ मनीषा मिसाळ मॅडम, त्यासोबत श्री संदेश मराठे मंडळ कृषी अधिकारी, श्री लक्ष्मीकांत पाटील सहाय्यक कृषी अधिकारी, शैलेंद्र पाटील ATM आत्मा एक साहेब आलेले आहेत. सोबतच श्री भास्कर कुसुमडे जी सरकारची PMFME योजना आहे त्या संदर्भातील हे तालुका अधिकारी आहेत. तर हे कृषी विभागातील जे वेगवेगळे अधिकारी आलेले आहेत, मला वाटतं त्यांच्यासाठी पण हा एक पहिल्यांदाच असा कार्यक्रम असू शकतो. <laughs> म्हणजे मला या भागातील जास्त काही कल्पना नाही, पण एक अंदाज मी बांधतोय. तर पर्टिक्युलर बीटल शेळी पालनावर, बीटल शेळ्यांवर काम करणारे मॅडम हे सर्व शेळी पालक आहेत आणि या सर्व शेळी पालकांनी मिळून आम्ही 2025 16 मार्च 2025ला माझ्या गावी डाळज नंबर 2, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी फक्त बीटल शेळ्यांचं स्पर्धा आणि प्रदर्शन आयोजित केलं होतं. म्हणजे कृषी विभागातर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक प्रदर्शनं वगैरे आयोजित असतात, पण ते सगळे मिक्स ब्रीड असतं, म्हणजे घोड्यापासून, कुत्र्यापासून, गाई, म्हशी, जर्सी वगैरे सगळं. पण फक्त शेळीपालन आणि त्याच्यातही फक्त एकच जात जे की बीटल, त्याच्यावर शेळीपालन स्पर्धा आणि प्रदर्शन आपल्या डाळजला आयोजित केलेलं होतं. त्यानंतर बीटलचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार व्हावा आणि जे नवीन तरुण शेळीपालक यामध्ये येत आहेत त्यांना योग्य मार्गदर्शन आणि बीटल म्हणजे काय हे समजण्यासाठी आम्ही वेळोवेळी अनेक ठिकाणी महाराष्ट्रभर असे कार्यक्रम घेत असतो. त्यातील आजचा हा कार्यक्रम परमेश्वर येडगे साहेबांनी घेतला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आता या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख सौ मनीषा मिसाळ मॅडम आहेत, तालुका कृषी अधिकारी, यांचा सत्कार श्री परमेश्वर इनपे साहेब उपसरपंच नंदूर हे करतील. त्यांना मी विनंती करतो त्यांनी मॅडमचा सत्कार करावा.
समोर बघा.
यानंतर श्री संदेश मराठे मंडळ कृषी अधिकारी यांचा सत्कार निवृत्ती चव्हाण हे करतील. निवृत्ती चव्हाण यांनी समोर यावं. कृषी अधिकारी यांचा सत्कार धोंडीबा सुळे हे करतील.
इकडे बघा समोर. इकडं.
अशफाकभाई शिकलगर यांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं. बीटल शेळी का महत्त्वाची आहे? जसं महाराष्ट्राचं काळं सोनं म्हणून उस्मानाबादी शेळीकडे बघितलं जातं, पण त्यानंतर अशा कितीतरी गोष्टी वर्षानुवर्ष घडत आल्या की ज्यामुळं बऱ्यापैकी त्या शेळीचं प्रमोशन व्हायच्या ऐवजी डिमोशन का झालं? प्लस बीटल शेळी इतर शेळ्यांच्या तुलनेत कशी आहे, तिच्यात काय वैशिष्ट्य आहेत, तिचा आहार या संदर्भात त्यांनी एक 10 मिनिटं मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती करतो. अशफाकभाई.
शेळीपालक मित्रांना माझ्यातर्फे स्वागत. आयोजकांनी जे कार्यक्रमाचं आजचं नियोजन केलं आहे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने नियोजन केले आणि मुख्यतः त्यांचा आभार की इथपर्यंत एवढ्या सगळ्या लोकांना जोडून एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले. विशेषतः बीटल शेळी पालनाविषयी चर्चासत्र आयोजित केलं होतं. परवा दिवशी तुम्हाला जी माहिती परमेश्वर रेडगे साहेबांच्याकडून मिळाली की असा असा कार्यक्रम आहे आणि तुम्ही पण यावं, तर मन राहिलं नाही. तसा तर शेळी पालक म्हणता येणार नाही मला, पण शेळी शौकीन म्हणला तर चालेल. बीटल शेळीविषयी सांगायचं म्हणजे बीटल हा आजच्या फार चांगलं वाटते. बीटल महाराष्ट्रामध्ये इतकी चांगली रुजायला लागलेली आहे. महाराष्ट्राबरोबर कर्नाटक आणि अलीपलीकडच्या फार थोड्याफार ज्या स्टेटमध्ये सुद्धा बऱ्यापैकी बीटल चांगल्या दिसायला लागलेले आणि त्यातल्या त्यात सगळ्यात आजच्या डेटला अग्रेसर जर म्हणाल तर मला वाटते क्वालिटीच्या बाबतीत महाराष्ट्राला तोड नाही. महाराष्ट्रामध्ये जे ब्रीड आहेत ते आता पंजाबवाले जे पाठवायला लागल्यात त्यापेक्षाही चांगले आजच्या डेटला असं बघितल्यानंतर वाटतं की हे काय ह्याच्या पंजाबची काय, ह्याच्यापेक्षा तर आमच्या येडगे साहेबांच्या चांगली, आमच्याकडे पानसरे साहेबांची चांगली, आमच्या साईमत साहेबांच्याकडे चांगली. म्हणजे बऱ्यापैकी हे ब्रीड जपण्याचं काम आपण करायला लागलेलं आहे.
तर बीटल म्हणजे बऱ्यापैकी मी बीटल पाळलेले आहे जास्त प्रमाणामध्ये आणि जास्त त्याच्याबद्दलचाच मला जास्त आलेला 10-12 वर्षाचा अनुभव थोडाफार जेवढा येतोय ज्यातनं तेवढं शिकलो मी त्या अनुभवातून, त्याबद्दलच थोडक्यात सांगतो. म्हणजे माझा अनुभव बीटलमध्ये सगळ्यात भारी म्हणजे की <clears throat> बऱ्याच ब्रीड पाळले, जवळजवळ 10-12 ब्रीड पाळले, पण त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सुटेबल किंवा चांगली होणारी ब्रीड म्हणजे बीटल आहे. आणि बीटल म्हणजे बऱ्यापैकी की एक बेस धरून चालला वजन वाढीसाठी तरी बीटल सगळ्यात बेस्ट जात म्हणून बीटल आहे. म्हणजे ओव्हरऑल वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जरी धरला विचार तरी पण सगळ्यात जास्त 250-300 किलो कॅपॅसिटी व्हायची पण वजनामध्ये बीटलचा जास्त प्रमाणामध्ये आहे. FCR बीटलचा चांगला आहे, दूध देण्याचं प्रमाण चांगलं आहे त्याच्यामध्ये आणि बऱ्यापैकी <clears throat> पिल्ल देण्याचं प्रमाण चांगलं आहे बीटलमध्ये. आणि माझा अनुभव बऱ्यापैकी जर सांगितलं तर सगळ्यात जास्त जर तुम्हाला तुम्ही दिलेला रिस्पॉन्स देत असेल ब्रीड तर ते बीटलच आहे.
आणि आज आपण इथं जी जमलो ती परमेश्वर येडगे यांच्या फार्मचं थोडक्यात लॉन्चिंग आहे त्यांचं. आपण इथं जमलेलो आहे ती सगळे एक शेळीच्या माध्यमातून जमलेले आहेत. आपण काय कोणाचे नातेवाईक सखे सोयरे काही असे नाहीत. आपण ही एक माध्यमातून इथं जोडायचं कारण म्हणजे शेळी आपल्याला.
आजपर्यंत शेळीला सध्याच्या जमान्यामध्ये बघायचा म्हणजे दर्जा काही एवढा विशेष नव्हता, जे की आपण सर्वांनी इथं मिळून येऊन तिला एक उच्चांक म्हणजे मानाचं स्थान निर्माण करून दिलंय आपण. आणि ते मानाचं स्थान निर्माण करून द्यायला त्याच्यात सिंहाचा वाटा ही बीटल शेळीचा आहे. मला सांगायला थोडं आणखीन बी ही वाटतंय, अभिमान वाटतंय. माझी पण बिटलमध्ये सुरुवात होण्यापूर्वी देशीमधनंच सुरुवात झाली. ज्या शेतकऱ्याला सुरुवातीला शक्य नसेल त्या शेतकऱ्यानं त्याच्या स्थानिकचं जी ब्रीड आहे, जी की अशफाकबाई म्हणले, संगमनेरी, उस्मानाबादी, सुंदर शेळी आहे उस्मानाबादी बी. सध्याच्या घडीला उस्मानाबादी शेळीचे बी बकऱ्याचं क्रेज सध्या हॉटेलमुळे चांगलं चाललंय, त्याच्यामुळे त्याला पण नात करते का दिवस चालेत. आणि आपल्याला सध्या कसं नवीन पिढीला एक काय म्हणजे आताच्या ह्याच्यामध्ये आपल्या लोकसंख्येचा विचार केला तर तेवढी आपल्याला नोकरी किंवा जॉब ही एवढे उपलब्ध नाही. त्याच्याकरता एखाद्या जी सुशिक्षित बेरोजगार आहे ती पण ही धंदा करू शकते. ह्याला काही जास्त मेहनत नाही, थोडीच मेहनत आहे, पण ती मेहनत बी काटेकोर पद्धतीनं केली पाहिजे. नाहीतर चारा टाकला, घातले कपडे चांगले, गेला निघून, माझ्याकडे किती शेळ्या, 10 शेळ्या, पिल्ले किती, तर एक बी नाही. असं नाही झालं पाहिजे की पिल्ले बी झाले तर तुमचा इन्कम सोर्स वाढेल.
आपण सर्वजण इतक्या म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यातून म्हटलं तर चालेल, एवढ्या लांबून लांबून आणि खास शेतकऱ्यांनी आणि शेळीच्या संवर्धनासाठी आणि त्यामध्ये सुद्धा बीटल या जातीच्या संवर्धनासाठी असे काही शेतकरी स्वयंस्फूर्तीनं एखादा कार्यक्रम ऑर्गनाईज करतायत आणि स्वतः पुढाकार घेतायत आणि आपल्या उन्नतीचा मार्ग स्वतः शोधतायत. हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला खरंच खूप छान वाटलं की आता इथं नमूद केलं की नोकऱ्या सगळ्यांना मिळणार नाहीत, तर हे खूप खरं आहे. पण नोकरीपेक्षा सुद्धा म्हणजे ज्याला व्यवसायामध्ये गोडी लागली ना त्याला नोकरी एकदम फिकी वाटणार आणि हे सत्य आहे. तर शेळी आणि शेळीतल्या बीटल जात ह्या एका जातीवरती आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहात आणि अजून ती ब्रीडिंग स्टेजलाच आहे. म्हणजे खरं तर कटिंगला किंवा मार्केटमध्ये जे आपण मटणासाठी जे वापर व्हायला पाहिजे त्या स्टेजला यायला कदाचित अजून किमान 10, 15, 20 वर्ष थांबावं लागेल, इतकी संख्या त्यांची वाढावी लागेल तेव्हा त्या. आणि कटिंगच्या वेळेस सुद्धा जर आपण वेट जास्त काढू शकलो, त्याचं वजन जर जास्त देऊ शकलो तर ॲव्हरेज इतर कुठल्याही बोकड्यापेक्षा जास्त आपल्याला बिटलच्या बोकडाचं वजन हे मिळणारच आहे. तर अतिशय स्तुत्य आणि चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम आणि माझ्या कार्यक्षेत्रामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये नंदूरसारख्या गावामध्ये ऑर्गनाईज केला, तर मी व्यक्तिशः तालुका कृषी अधिकारी, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं आपले मनापासून स्वागत करते, तुमचं अभिनंदन करते की एक चांगली चळवळ या निमित्तानं आपण उभा राहत आहोत आणि सगळेच प्रश्न याच्यातून मार्गी लागणार आहेत. म्हणजे जसा लग्नाचा विषय मांडला त्यांनी, तर हे वस्तुस्थिती आहे की आज प्रत्येक गावामध्ये 50-50 मुलं आपल्याला दिसतात की मुलगी मिळत नाही, तर कुठेतरी आपल्या प्रश्नांवरती आपण सामाजिक जाणीवेतून सुद्धा काम करण्याची खूप आवश्यकता आहे. तर ही चळवळ, या चळवळीला तुमच्या माझ्या शुभेच्छा आहेत. आणि शासकीय पातळीवरती काय करता येईल किंवा आमचं आत्माविंग जे काम करत आहे ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट एजन्सी, तर ह्या आत्मा एजन्सीच्या माध्यमातून जर बिटलच्या संदर्भामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये काही एखादं चर्चासत्र ऑर्गनाईज करता येऊ शकतं का, किंवा देश पातळीवरती, किंवा जेणेकरून जे इनिशियल जे सुरुवात करणारे लोक आहेत, शेतकरी आहेत की ज्यांना एक दोन शेळीपासून या व्यवसायामध्ये उडी घ्यायची आहे, तर त्यांच्यासाठी शासनाच्या माध्यमातून काही करता येईल का, याचा मी नक्की उहापोह करेन. माझ्या वरिष्ठांपर्यंत हे आपलं चर्चासत्राची माहिती पोहोचवेन आणि थोड्याच कालावधीमध्ये आपण नक्की या गोष्टीसाठी चांगल्या प्रकारे काम करूया. तुम्ही सगळे सुद्धा जे आमचा सपोर्ट असेलच, परंतु आज 100 पेक्षा जास्त लोक जर स्वतःहून येत असतील आणि एवढ्या लांबून येत असतील आणि ते इनोव्हा गाडी घेऊन येत असतील, तर खरंच या व्यवसायामध्ये काहीतरी आहे. <laughs> हा, तर या व्यवसायामध्ये काहीतरी आहे ही झलक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि किरण बोरकर सरांनी जे अगदी मायन्यूट मायन्यूट मुद्दे सांगितले, खरं मी खूप प्रभावित झाले की एखादा तरुण आणि इतकं सुंदर अगदी मायन्यूट मायन्यूट गोष्टी सांगतो आणि वजन किती वाढलं पाहिजे, कसं वाढलं पाहिजे, कशातून इन्फेक्शन होणार. एक दोन शेळी पाळणं काही फार बुद्धीचं काम नाही, परंतु जेव्हा त्याच्या कमर्शियल प्रोडक्शन मध्ये आपण उतरतो त्यावेळी मात्र लॉस सुद्धा तेवढ्याच प्रमाणामध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला सहन करण्याची कॅपॅसिटी आवश्यक असते. तर तो लॉस कसा कमी करता येईल आणि एक जे वाक्य वापरलं की सगळा खेळ वजनासाठी, तर ते वजन कसं वाढेल आणि ते वाढवत असताना सुद्धा आपल्याला क्वालिटी कशी मेंटेन करता येईल आणि क्रॉस ब्रिडिंग कसं न करणं चांगलं आहे. यापासून खूप आनंद झाला की तुम्ही स्वयंस्फूर्तीने हे उभा करताय आणि खूप असे शेतकरी तयार हो, जेणेकरून आपल्याला सतत आपण कुठलंही म्हैस पालन म्हटलं की लगेच लोक पंजाबला पळतात, तिथून म्हशी आणायच्या, पुन्हा त्यांचे गाब राहण्याच्या समस्या होतात, दुधाची समस्या येते, आपलं टेम्परेचर त्यांचं टेम्परेचर मॅच होत नाही. हे जे इथं आणल्यानंतर आपल्याला लक्षात येते, त्यापेक्षा इथं जन्मलेलं जे आहे, ज्याची जन्मच ह्या भूमीत झाला, तर ते इथल्या टेम्परेचरला इझिली अडॅप्ट होऊ शकते. आणि असं का होऊ नये की अख्ख्या पंजाबनं महाराष्ट्रातनं येऊन शेळ्या न्याव्यात, हो की नाही? आपण सतत आपण दुसऱ्याकडेच ह्यांचं चांगलं आहे, ह्यांचं चांगलं आहे असं म्हणून बघण्यापेक्षा आपण सुद्धा कशाचा तरी सोर्स होऊया <coughs> आणि महाराष्ट्राकडं <coughs> बिटलच्या पालनामध्ये एक आदरानं बघितलं जाईल आणि सगळे आपल्याकडे येतील, महाराष्ट्रामध्ये येतील आणि आपल्या शेळ्या खरेदी करतील. <coughs> अशा प्रकारची जर बाजारपेठ आपण या ठिकाणी तयार करू शकलो तर याच्यासारखं खरं यश दुसऱ्या कशामध्ये नाही. तर तुमच्या या स्तुत्य उपक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देते आणि मी तुम्हाला प्रॉमिस केलंच आहे, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला काय मदत करता येईल ह्याचा मी थोडा अभ्यास करते किंवा तुम्हाला काय अपेक्षित असेल, <coughs> कुठल्या गोष्टीमध्ये तुम्हाला अपेक्षित आहे ते जर तुम्ही आम्हाला सांगितलं की बाबा आम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे किंवा विक्री व्यवस्थेमध्ये गरज आहे किंवा व्हॉटएव्हर, आता तुम्ही स्वतः पालन करत आहात तर तुम्हाला जास्त माहिती आहे की तुमच्या अडचण कशात आहे आणि जी तुमच्या ताकदीच्या बाहेरची आहे की बाबा हे शासन स्तरावरून प्रयत्न झाले तर मात्र आम्हाला चांगली मदत होईल, तर ते प्रयत्न नक्की आम्ही करू. तर तुमचं हे दिवसभराचं चर्चासत्र आहे, तुम्ही दिवसभर चालू ठेवा. <coughs> इतकं छान चर्चासत्र ज्यांनी ऑर्गनाईज केलं त्यांना मी <coughs> परमेश्वर येडगेंना मी या ठिकाणी <coughs> बोलावते, त्यांचा मला बुके देऊन सत्कार करायचा आहे, कारण सुरुवात खूप महत्वाची असते कुठल्याही गोष्टीमध्ये. आणि अभिनंदन.
धन्यवाद.
कुठल्याही गोष्टी आणि युट्यूबचं जे पेव आहे की नाही, त्या मी काय म्हणायचं त्याला, अगदी पाककृती जरी बघितली ना तर ऍक्च्युअल त्यांनी बनवलेला पदार्थ ना आपण त्यांचं बघून केलेला पदार्थ हा वेगळा असतो. हल्ली काय झालंय, हा, बरोबर आहे की नाही सांगा, त्यातली जी मेन मेक असते ना ती कधीच युट्यूबला सांगत नाही. त्यामुळं अनुभव आणि आपण एकमेकाचे जर सांगाती झालो, एकमेकांना जर आपण सहकार्य चांगल्या प्रकारे केलं आणि आपण आपला लॉस जर मिनिमाइज करू शकलो तर त्याच्यातून खरी प्रगती आपली साधणार आहे. तर मी तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे मदत करेल. तर तुम्ही स्वतःहून ही चळवळ उभी केली आणि मला या कार्यक्रमाला बोलावलं, त्यानिमित्तानं असं काही शेतकरी स्तरावरून होतं याचं खरंही मला अवगत झालं. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दिवसभर तुमचा कार्यक्रम चालू ठेवा, तुम्ही निवांतपणे करावं. म्हणजे मी थांबले तर मला जायचंय ह्याचं प्रेशर तुम्हाला येऊ नये असं मला वाटतं की तुम्ही त्या लांबून आलेले आहात. तुम्ही छान चर्चा करा, तुमच्या सगळ्यांचे प्रश्नांची उत्तरं घेऊन जावा जाताना इथून, आणि नवनवीन उद्योजक कसे तयार होतील याकडे आपण लक्ष देऊया. तर थोडंसं कामाचा व्याप असल्यामुळे मी रजा घेणार आहे आपली, परंतु मी खूप खुश आहे, खूप आनंदी आहे की तुम्ही स्वतःहून एवढं मोठं तयार केलेलं आहे. तर नंदूरसारख्या शहरात गावातून जर याचा उगम होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपण एक नवी पहाट बघू शकतो. आणि सर्व भागातून खरोखर शेतकरी, म्हणजे कुणी पुढारी नाही, कुणी म्हणजे श्रीमंत गरीब हे नाही, मी बिटल पाळतो म्हणून मी इथं आलोय, तर ह्या एका भावनेतून आपण इथं आलेले आहात. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि चांगला व्यवसाय वाढू देत. पुढच्या वेळेला जेव्हा आपल्या इथं कार्यक्रम असेल तेव्हा त्याचं वेगळं स्वरूप आपण करूया. आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, कृषी अधिकारी वगैरे बोलवूया, जेणेकरून तुम्हाला प्रशासनाची कशी सांगड घालून देता येईल, प्रशासनाची कशी मदत होईल हा व्यवसाय वाढीसाठी, तर या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.